शेगाव येथे पार पडलेल्या शांतता समिती सभेत गणेशोत्सव व ईद शांततेत साजरे करण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांचे आवाहन. शेगाव येथील माहेश्वरी भवन येथे 25 ऑगस्ट रोजी शांतता समितीची सभा पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे होते. गणेशोत्सव व ईद हे सण शांततेत, उत्साहात व एकमेकांचा सन्मान ठेवून साजरे करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, तहसीलदार दीपक बाजड, शेगाव नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी राजवर्धन पाटील आदी मंचावर उपस्थित होते. शांतता समिती सदस्य व नागरिकांनी उत्सवांच्या काळातील समस्या मांडत सर्वधर्मीयांनी एकत्र येऊन सण साजरे करण्याचे आवाहन केले. ठाणेदार नितीन पाटील यांनी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी दक्ष राहण्याचे आवाहन केले. सभेला गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन API Gajanan Sontakke यांनी केले. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.